पालघरच्या वाडा येथे आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून शहीद दिवस साजरा करण्यात आला. दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी गुजरातमधील उंबरगावजवळील तलवाडा येथे आदिवासी क्रांतिकारकांवर इंग्रज पोलीस प्रशासनाकडून गोळीबार करण्यात आला असून यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या पाच कॉम्रेडचं निधन झालं होतं. त्यानंतर आदिवासींनी इंग्रजांविरोधात लढा उभारला असून त्यानंतर तब्बल एकसष्ट जणांना आपल्या जीवाची स्वातंत्र्यासाठी आहुती द्यावी लागली. पुढे दहा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव साली समाजसुधारक आणि सीपीएमच्या नेत्या कॉम्रेड गोदावरीताई परुळेकर यांचं निधन झालं असून तेव्हापासून सीपीएमकडून पालघरमध्ये शहीद दिवस साजरा केला जातो. आज वाडाजवळ हा शहीद दिवस साजरा करण्यात आला असून यावेळी सीपीएम कार्यालयाचं लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हाभरातून पंचवीस ते तीस हजार सीपीएमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, नाही, अं, खरं म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस पासून आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये गोदावरी परुळेकर आणि शामराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली कसान सभेची स्थापना झाली, सुरू झाली. या भागामध्ये अनेक अ, जमीनदार किंवा वेठबिगारी वगैरे होती, ही त्यावेळेस अ, या ठिकाणी नष्ट केली. आणि या सर्व चळवळीमध्ये अ, या भागामध्ये जेठ्या गांगळसारखे आमचे अनेक कार्यकर्ते यांनी छातीवर गोळी घेऊन हुतात्मे पत दिलेला आहे. आणि म्हणून अ, जवळजवळ एकसष्ट कार्यकर्ते हे आमच्या आम- या चळवळीखाली लाल झेंड्याखाली हुतात्मा पत्करलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या या पालघर जिल्ह्यामध्ये ज्यांनी खरं नेतृत्व या भागामध्ये ज्या माणसाला ज्यांनी जागा केल्या अशा शामराव गोदूताई परुळेकर यांचं सुद्धा निधन दहा ऑक्टोबरच्याच दिवशी झालं होतं. म्हणून अ, प- पक्षाच्या जिल्हा कमिटीने आणि गेल्या अनेक वर्षापासून ही एक परंपरा प- झालेली आहे की आम्ही दहा ऑक्टोबर हा हुतात्मा दिवस आम्ही साजरा करतो. परंतु आज हा हुतात्मा दिनानिमित्त हे सर्व आज जाहीर सभा जी होते, आज वाडा तालुक्यामध्ये आमच्या पक्ष कार्यालयाचं आज उद्घाटन होत आहे. आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन करत असतानाच या जाहीर सभेमध्ये ज्या संबंध या भागातला शेतकरी आहे, कामगार आहे, आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, हिंदू मुस्लिम शीख जो पण आहे, जो मेहनत करणारा वर्ग आहे, त्याचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न आज या जाहीर सभेच्या माध्यमामध्ये आम्ही सर्व लोकांच्या समोर मांडणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काही वनपट्ट्याचे आहेत, वर्ग जमिनीचे आहेत, इतर आहेत, शिक्षणाचे आहेत, पेशाभरती अनेक जे प्रश्न आहेत, हे प्रश्न घेऊन पुढे कशा पद्धतीने एक संघर्ष उभा करायचा आणि हे प्रश्न सोडवायचे, आजच्या जाहीर सभेचा हा सुद्धा उद्देश आहे.
आज आमचा शहीद दिवस आहे आणि गोदूताईंचा स्मृती दिवस. आजच्या दिवशी सगळ्या महिला पण फार मोठ्या प्रमाणावर सामील होत आहेत. जंगल जमीन नावावर वा करायला पाहिजे याच्यासाठी कायदा झाला, पण त्याची नीट अंमलबजावणी अजून होत नाहीये आणि म्हणून फॉरेस्टवाल्यांकडून अजूनही महिलांना खूप त्रास होतो. हा प्रश्न पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर उचलण्यात येणार. खास करून कशासाठी? कारण आज जमिनीचे जे सगळे कायदे आहे आणि जंगलाचे जे कायदे आहे, हे सरकार, मोदी सरकार शिथिल करत गेलेली आहे, कारण त्यांना जमीन, फॉरेस्टची जमीन सगळी अंबानी आणि अदानी, खास करून अदानींना द्यायची. संपूर्ण देशभरात हजारो एकर जमीन फॉरेस्टची त्यांनी अदानीला दिलेली आहे. या भागामध्ये, ठाणे पालघर भागामध्ये इथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं संघर्ष आहे, लाल बावटा आहे, इथे अनेक लढे होत आहेत, म्हणून काही प्रमाणात लोकांच्या हातात अजून जमिनी शिल्लक राहिल्या आहेत. परंतु बीजेपी आर एस एस ची सरकार या जमीनवर त्यांचा डोळा आहे आणि हे महिला कदापि देणार नाही. दुसरा आहे अन्नाचा प्रश्न. सर्व आदिवासी भागामध्ये कुपोषणाचा फार मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न आम्ही उचलणार आहोत. कर्जबाजारीपणाचा प्रश्न आहे, जो पूर्वी आदिवासी भागात नसायचा, पण आता वाढत चाललंय, कारण कामाचं कुठलं पत्ताच नाही आहे, कुठलं रोजगाराचा काय पत्ताच नाही आहे, तर काय करायचं, घर कसं चालवायचं. आणि आज जे हिंसाचार वाढत चाललंय, स्त्रियांवर हिंसाचार, आदिवासींवर हिंसाचार, दलितांवर हिंसाचार आणि धर्म आणि जातीचं जे राजकारण चाललंय, गरीब माणसांच्या एकीमध्ये फूट पाडण्याचं कारस्थान जे आर एस एस आणि बीजेपी करत आहेत आपापल्या भागामध्ये सुद्धा, पैशाचा वापर, आमिषांचा वापर, हे सगळं करून संपूर्ण आदिवासी भाग त्यांना ताब्यात घ्यायचे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा हे कदापि होऊ देणार नाही याची.